नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा ट्विस्ट रोमॅन्टिक असणार आहे. तर मित्रांनो, पाहूया काय होणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्णव ईश्वरीला सतत त्याच्या डोळ्यासमोर त्याला हवी असते. त्याला ईश्वरीचं बोलणं, तिचं हसणं, त्याच्यासोबत तिचं असणं हे सगळं खूप आवडत असतं. तो आता तासन तास ईश्वरीच्या विचारांमध्ये गुंग होत असतो. त्याला आता का कळू लागलं होतं की मी ईश्वरीच्या प्रेमात पडलो आहे, मला तिचा सहवास हवा हवासा वाटतोय असं त्याला वाटत असतं. आणि तो विचार करतो का आणि मला हे तिला सांगायचं आहे, पण हे सगळं मी तिला कसं सांगू आणि ती माझं बोलणं ऐकून घेईल का, आणि ऐकून घेतलं तरी या सगळ्यावर तिची काय रिॲक्शन असेल, काय रिॲक्ट होईल, हा सगळा विचार आता अर्णव करायला लागतो. शेवटी अर्णव ईश्वरीला प्रपोज करण्याचा ठरवतोच आणि त्यासाठी डिनर डेट प्लॅनिंग करून ईश्वरीला बोलावून घ्यायचं तो ठरवतो आणि नंतर तिला मी माझ्या मनातील सगळं काही भावना सांगेल आणि तिच्याबद्दल असलेल्या प्रेमही मी तिला सांगू शकेल. मग अर्णव कसलाही उशीर न करता ईश्वरीला फोन करून बोलावून घेतो. अर्णव एका शांत ठिकाणी मस्त डेकोरेशन करून घेतो जिथे फक्त तो आणि ती असेल.